मला पर्सनली फार आवडली आहे कॉम्बिनेशन एवढं छान आहे सो ही अगदी छान अशी स्लीक बॅग आहे त्याला आतमध्ये बेल्ट सुद्धा आहे हे बघ असे लॅपटॉप राहू शकतो छोटा एक थर्टीन इंच ही बघा ही किती क्लासिक पीस आहे हा खरं तर टू गुड अगेन थाउजंड ट्वेल् हंड्रेड ची रेंज हायऑंग मध्ये हे सुद्धा आहे सो so हे हजारच्या आसपासची रेंज आहे एट हंड्रेड सो एट हंड्रेड साठी ही परफेक्ट आणि खूप सुंदर आहे तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पेंगची मी चित्र आली आज काहीतरी स्पेशल करणार आहोत असं मी म्हणते सो आज करणार करणार आहोत एक हिडन ठिकाण एक्सप्लोर आहे खरं तर ते ते फार नाहीये दिसणारच पण तिथे ज्या गोष्टी मिळतात किंवा ज्या बॅग्स मिळतात त्या अतिशय सुपर क्वालिटीच्या आहेत दादरच्या रस्त्यावर छोटासा स्टॉल आहे पण स्टॉल जर छोटा असला तरी त्यातली क्वालिटी किंवा अगदी ओरिजिनल आणि ब्रँडेड ए क्वालिटीच्या बॅग्स इकडे मिळतात त्या बॅग चे प्रकार त्यामधली जे कलेक्शन आहे ते इतकं हटके आणि इतकं सुंदर आहे की तुम्ही बिलीव नाही करणार की ते इथे मिळतं त्यामुळे चल पाहूया तिकडे काय कलेक्शन आहे त्याची रेंज काय आहे आणि काय काय ऑप्शन्स आहेत चल आपलं या सॉल्वर खर तर हा हिडन जेम नाहीये तो दिसतो पण मनोज दादांच्या जे कलेक्शन आहे ते बॅगच ते इतकं अप्रतिम आहे की ते तुम्हाला एखाद्या दुकानात पण मिळणार नाही रेंज पण तशीच आहे त्यामुळे जर तुम्ही म्हणाल की बिकॉज ते इथे आहे म्हणून त्याची रेंज तर बिकॉज ती क्वालिटी सुंदर आहे त्यामुळे रेंज तशी आहे तर हे बघा ह्याचे बॅग्स हाय क्वालिटी ब्रँडेड छान क्वालिटीचे तुम्ही बघाल तर एक असे बॅग्स आहेत ही जी बॅग आहे ती जवळपास हजार एक रुपयाच्या रेंजमध्ये असते रेंज त्यांची स्टार्ट होते हजार रुपयापासून पण ही बॅग जर तुम्ही आलात आणि हा व्हिडिओ दाखवलात आणि त्यांच्याशी थोडं बार्गेन केलं तर एक एट हंड्रेड पर्यंत ते देतील असं ते म्हणतात सो एट हंड्रेड पासून पण सुरू होणार आहे त्यांच्याकडे काही सिलेक्टेड पीसेस आहेत नाहीतर हजार आणि पुढे तुम्ही जशी क्वालिटी घ्याल तशी सो so ही तशी आहे ही हंड्रेड द्यायची पण ट्वेल्व हंड्रेड म्हणजे द्यायची प्राइस सांगतायत ती ट्वेल्व हंड्रेड तुम्ही इथे आलात आणि प्राइस जास्त वाटली तर त्यांना हा व्हिडिओ दाखवा आणि सांगा की एवढ्या प्राइस सो ही बघा ही किती परफेक्ट okay. आहे मस्त छान त्याच्या आत थ्री पीसेस आहेत ओके सो ट्वेल्व्ह हंड्रेड मध्ये थ्री पीसेस आहेत दिस इज आणि खूप मोठी आहे आतमध्ये सुद्धा त्याला खूप जागा आहे अगेन हे आहे थ्री पीसेस असल्यामुळे हे बघ एक मोठ पाउच आणि एक छोट पाउच अगेन ह्याला स्लिंग आहे यू गेट अ बेल्ट सो बाराशे रुपयामध्ये तुम्हाला ऑलमोस्ट हे तिन्ही येणार आहेत क्वालिटी उत्तम आहे चेन आतमध्ये ह्याला सुद्धा छान असं हे सो क्वालिटी साठी बेफिकर रहा बॅक पॅकसुद्धा एट हंड्रेडमध्ये आहे अगदी बघा साईज इज नाईस आणि बरेच कप्पे आहेत आणि क्वालिटी, क्वालिटी मी सारखं सारखं म्हणते की आपण जे पण एक्सप्लोअर करतो मज्जा वरती त्याला आपण क्वालिटी सॅम देतो मला स्वतःला जर ती क्वालिटी पटली मी स्वतः जर ती वापरणार असेल तरच मी त्या गोष्टी एक्सप्लोअर करते आणि सो हे बघा ह्याची क्वालिटी प्रत्येकीची इम्पोर्टंट छान आणि चेन्स सो तीन कप्पे आहेत त्याला आतमध्ये दे सुद्धा देर इज इनऑफ स्पेस आतमध्ये सुद्धा एक छोटा दोन कप्पे आहेत सो एट हंड्रेड मागे पण आहे वाव सो अगेन एट हंड्रेड रुपीज ला ही सील दिली आणि क्वालिटी सगळं एकदम परफेक्ट आहे कशी ही थाउजंडच्या आसपास आहे तायहोंग नावाचा एक ब्रँड आहे आणि सो so, त्याच्या चेन स्टडी आहेत खूप स्टडी आहे ही बॅग बरेच वर्ष टिकेल अशी ती बॅग आहे जर तुम्ही वगैरे हे बघा थायोंग मध्ये हे सुद्धा आहे सो हे हजारच्या आसपासची रेंज आहे अगेन जर तुम्हाला क्लासी छान क्वालिटीच्या ब्रँडेड बॅग हव्या असतील तर तुम्हाला तेवढी प्राइस द्यावीच लागणार आहे आणि त्या क्वालिटी उत्तम असल्यामुळे ते टिकणार आहेत टिकाऊ आहेत ह्या परफेक्ट सो ब्रँड आहे आणि त्याच्यात कलर्स आहेत ना ह्याच्यात कलर होता एक ऑरेंज हा येस सो ही पाच कलर्स येतात ह्याच्यात ती कशी आहे सो ही थाउजंडला आहे अगेन सांगताना तो दीड हजार वगैरे सांगतो याचे पण तुम्ही आलात तर हे बघा खूपच सुंदर क्वालिटी ब्रँड ब्रँडेड अगर मी सांगते तस सा, आतमध्ये सुद्धा ब्रँडिंग आहे त्याला त्यामुळे इट इज ॲज गुड एज ओरिजिनल हे दोन असे पाच कलर्स आहेत याच्यामध्ये सो ही फर्स्ट कॉपी आहे मायकल कोर्स एम के पण फर्स्ट कॉपी पण त्यातही बघा फर्स्ट कॉपीमध्ये पण खूप ऑप्शन्स असतात त्याचं ब्रँडिंग डिफर होतं पण हे जर तुम्ही ब्रँडिंग बघितलं तर अगदी चेन पासून सगळ्यावरती ब्रँडिंग आहे सो जे इवन खाली याचं ब्रँडिंग आहे जी आहे ती फर्स्ट कॉपी आहे सो so, ही तुम्ही तुमच्या बार्गेनिंग स्केल वरती त्याच्याकडे येऊन बार्गेन करू शकता ह्याचे प्राइजेस थोडा हायर स्केलवरती आहेत ह्याचे प्राइजेस तुम्ही इकडे येऊन तुमच्या लेवलला बार्गेन करून त्याच्याशी बोलून करून घ्या बिकॉज ते, ते फर्स्ट कॉपीजच्या प्राइजेस फरक पडतो का सांगत नाहीयेत तर ते कधी त्याचे प्राइस रेंजेस आहेत त्याला मिळताना ते प्राइस रेंजेस डिफर होतात सो so, आता मी तुम्हाला सांगेन त्याची एक प्राइस रेंज पण त्याला ती नंतर महाग मिळाली तर ते प्राइस रेंज डिफर होऊ शकतात त्यामुळे हे फर्स्ट क्वालिटीचे जराशे प्राइस रेंजच्या हे आहे पण बिनदिकत राहा त्यांच्याकडे जे सगळ्या बॅग आहेत ते उत्तम क्वालिटीचे आणि त्या प्राइस मध्ये तो थोडासा वरती खाली करतो माझा व्हिडिओ दाखवला तर तो तुम्हाला डिस्काउंट पण देईल नक्कीच ही बघा सुंदर अशी बॅग आणि सुंदर कलेक्शन आहे ऍक्च्युली काय प्राइस याची एट हंड्रेड सो एट so हंड्रेड साठी ही परफेक्ट आणि खूप सुंदर आहे ओके okay, सो so ह्याच्यात हे बघा ती आपण अशी ब्लॅक बघितली होती त्याचा कलर आहे किती क्लासी वाटतचुली त्या बेल्ट मुळे सो इज द रेंज ऑफ एट हंड्रेड अगेन सो ही थाउजंड आहे सो थाउजंड ट्वेल्व हंड्रेड फिफ्टीन हंड्रेड ची जर तुमची रेंज असेल तर तुम्हाला खूप उत्तम उत्तम छान कलेक्शन इकडे तुम्हाला पाहायला मिळेल हे बघ ही एक उत्तम आहे मला पर्सनली फार आवडली आहे बिकॉज त्याचं कॉम्बिनेशन एवढं छान आहे ही कशी आहे तेराशे सो एज एज आय एम सेंग की हजार आठशे पासून बॅग आहेत त्यात काही मोठ्या बॅग सुद्धा आहेत पण आठशे हजार बाराशे तेराशे दीड हजार आणि त्याच्यावरती पण त्याच्याकडे बॅग्स आहेत तुम्ही जसे घ्याल तसे क्वालिटी आणि हे बघा डिझाईन्स आहेत एकापेक्षा एक कलेक्शन आहे इकडे याल तर कलेक्शन आणि तुम्हाला कलर्स घ्याल तसे आहेत तुम्ही क्वालिटी साठी बेफिकीर राहा त्याची क्वालिटी अगदी एक क्लास आहे मी स्वतः काही बॅग्स यूज केलेल्या आहेत आधी त्यामुळे मला माहिती आहे की त्याची क्वालिटी खूप सुपब आहे बघा अगेन ह्याची रेंज थाउजंड सो थाऊजंड सो थाऊजंड ची रेंज असेल थाउजंड असे बाराशे तर खूप उत्तम ऑप्शन्स त्याच्याकडे तुम्हाला मिळणार आहेत हे बघा क्रॉकडाईल फील जो हो आहे मग आपण एकच्यात गोल्डन बघितली थ्री पीस मध्ये त्याच्यात ब्लॅक पण आहे अगेन ह्याच्याकडे बॅक मध्ये खूप व्हरायटीज आहेत त्यातही हे बघा छोट्या मोठ्या मध्ये पण खूप व्हरायटीज आहेत okay. सो ही एट ची रेंज आहे अगेन मगेशी जे बघत होतो सगळ्यात छान आतमध्ये सुद्धा त्याला छान चेन लाइनिंग सगळं व्यवस्थित आहे ही थोडी हाय रेंज आहे ही बाराशे तेराशेची रेंज आहे हे बघा अगेन सो बॅक मध्ये सुद्धा खूप सुंदर क्वालिटी आहे खूप सुंदर कलेक्शन आहे एक सुंदर कल बॅग काढलेली आहे त्याने मला पर्सनली आवडली कशी थाउजंड सो ही अगदी छान अशी स्लीक बॅग आहे त्याला आतमध्ये बेल्ट सुद्धा आहे हे बघ असे लॅपटॉप राहू शकतो छोटा एक थर्टीन इंच आय गेस फिफ्टीन इंच पर्यंत राहू आहे आणि खूप छान आहे त्याला एज अ सेट छान स्टडी असा बेल्ट आहे आतून बघा तसे फील आणि क्वालिटी इज टू गुड ऍक्च्युअली थाउजंड इज अ डील अगेन हे जे लेदर फील आहे हजार बाराशे ची रेंज आहे अगेन मगासपासून म्हणते तसं आठशे पासून सुरू होणारी रेंज आहे ती हजार बाराशे दीड हजार पर्यंत जाते तुम्ही घ्याल तसं त्याच्याकडे क्वालिटीच्या सायझेस कलर्सच्या बॅग आहेत क्वालिटी उत्तम आहे प्रत्येकाच्या क्वालिटीला काही प्रॉब्लेम नाही आहे सगळ्याची क्वालिटी उत्तम आहे प्राइस रेंज तुम्ही जर व्हिडिओ तर तुम्हाला थोडस प्राइस रेंज पण कमी करून दे, देईल पण द बॅग आर व्हेरी गुड खूप सुंदर आहे छोट्यामध्ये पण हे तर मोठ्या बॅग आहेत ऑफिस गोईन छोट्यामध्ये बघितलं तर त्याच्याकडे खूप ऑप्शन्स आहेत खूप सो फर्स्ट कॉपी इज हे अशा छोट्या अगेन ह्या सगळ्या त्याच रेंजच्या आहेत थाउजंड ट्वेल्व हंड्रेड घ्याल तशी सी दिस थीम असं कलेक्शन आहे त्यात कलर्स आहेत आहेत ह्याच्या आतमध्ये आयम शुअर बेल्ट आहेत प्रत्येकाला प्रत्येकाला बेल्ट आहेत अगेन हजार बाराशे आठशे अशी वेगवेगळी रेंज आहे ही बघा ही किती क्लासिक पीस आहे हा खरं तर टू गुड अगेन थाउजंड हंड्रेड ची रेंज कमी करतो तर थोडासा बार्गेनिंग स्किल्स दाखवले आणि तुम्ही माझा व्हिडिओ दाखवला तर तू नक्कीच कमी करून देईल तो साइज साईजमध्ये सुद्धा त्याच्याकडे आहेत हे ऑप्शन्स आणि अगेन ही क्वालिटी कधी कधी दुकानातही पाहायला मिळत नाही पण त्याच्याकडे मिळते सो हे बघा एकापेक्षा एक मिडियम सायजेस आहेत सो छोट्या मोठ्या सगळ्या मध्ये आहेत आठशे पासून सुरू होते रेंज हजार बाराशे दीड हजार आणि मग फर्स्ट क्वालिटी फर्स्ट कॉपी सुद्धा त्याच्याकडे बऱ्याच ब्रँड्स आहेत सो तुम्ही इथे येऊ शकता आणि त्याच्याकडनं बार्गेन करून त्या बॅग घेऊ शकता मनोज दादा इथे कायम हसत मुखाने तुम्हाला वेलकम करायला तयार असतो आणि मनोजाचं दुकान कुठे आहे किती वर्ष झाली दहा पंधरा वर्ष झाली आणि अजूनही सुरू आहे क्वालिटी आहे मी स्वतः आय कॅन सेल यू की क्वालिटी एक नंबर आहे कधी बंद असत दुकान मंडेला बंद असतं अदरवाइज तो इकडे कायम असतो किती वाजेपासून ते किती वाजेपर्यंत असतं ओके सो बारा एक च्या सुमारास येतो तर रात्री साडेनऊ दहा पर्यंत असतो सो आता हा कुठे आहे सो मनोजलाचं दुकान आहे अगदी सोपी गोष्ट आहे स्टार मॉल आहे स्टार मॉलचा जो मेन गेट आहे त्याच्या समोर थोडस तुम्ही जर स्टार मॉलला फेस करून म्हणलं तर लेफ्ट साईडला आहे सो इकडे या ह्याच्या बँक ऑपोजिट आकर्षण नावाचं दुकान आहे किंवा कॉपटेक्स नावाचं दुकान आहे आकर्षणच्या एकदा समोर असता हे अगदी परफेक्ट आणि सुंदर असं मनोज दादाच्या बॅगच कलेक्शन इकडे आलात तर ता त्याला ता बार्गेन करा तो थोडस कमी जास्त करतो हा व्हिडिओ दाखवला तर नक्कीच कमी करेल आणि हो आठशे हजार बाराशे पंधराशेच्या पुढे पण रेंजेस आहेत त्याच्याकडे नक्की या क्वालिटी एक नंबर आहे तुम्हाला नक्की आवडेल तुम्ही घ्याल तेवढ्या व्हरायटीज आहेत कमीच नाही सो नक्की इथे आला तर त्याला नक्की माझ्या रेफरन्स द्या आणि हो आला तरी काही घेतलं तर मला कमेंट करून नक्की सांगा हे ठिकाण तुम्हाला माहिती होतं का किंवा मी आज शोधल्यावर ते कसं वाटलं ते सुद्धा कळवा आणि हो आम्हाला फॉलो केलं नसेल तर लगेच करा तुमचं प्रेम आम्हाला प्रोत्साहन देतं आणि जे काही तुम्ही कमेंट्स आणि डीएम्स करत असतात त्यासाठी खूप खूप आभार फेसबुकवर जाऊन लाईक करा इन्स्टाग्राम वरती फॉलो करा आणि युट्यूबवर सुद्धा सबस्क्राईब करा नक्कीच असेच छान छान व्हिडिओज आणि नवीन व्हिडिओज घेऊन तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पेंक आपण पुन्हा भेटणारच आहोत पुन्हा भेटूच